मातंग समाजाच्या शेकडो कार्यकर्त्यांच्या उपस्थित शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे युवा सेना विधानसभा संघटक उमेश भुजाडणे यांचा भाजपमध्ये प्रवेश. भारतीय जनता पक्षाचे नेते अरुण अडसड यांच्या उपस्थित व धामणगाव रेल्वे मतदारसंघाचे आमदार प्रताप अडसड यांच्या नेतृत्वात झाला पक्षप्रवेश. धामणगाव रेल्वे विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रताप अडसड यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून लहुजी शक्ती सेना मातंग समाज संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे मातोश्री फाउंडेशन या सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष उमेश भुजाडणे, संतोषराव वानखडे, अक्षय तिर्ले, कृष्णा सरकटे यांनी मातंग समाजाच्या शेकडो कार्यकर्त्यांच्या उपस्थित भारतीय जनता पक्षात अधिकृत प्रवेश केला आहे. धामणगाव रेल्वे तालुक्यात मातोश्री फाउंडेशन या सेवाभावी संस्थेचे कार्य अतिशय चांगल्या पद्धतीने राबवणे, विधवा निराधार महिलांना मोफत शिलाई मशीन वाटप करणे, गोरगरीब रुग्णांची नेत्र तपासणी करून मोतीबिंदू शस्त्रक्रिया करून आणणे, बेवारस मृतदेहाचे अंत्यसंस्कार, अपंगांना कृत्रिम पाठ वाटप करणे, महिलांच्या आर्थिक उन्नतीसाठी व्यवसाय प्रशिक्षण देणे असे अनेक समाज उपयोगी कार्य त्यांनी मातोश्री फाउंडेशनच्या माध्यमातून सुरू केले आहे. आमदार प्रताप अडसड यांच्या सर्वसमावेशक विकास धोरणावर विश्वास ठेवून त्यांनी भाजप या पक्षामध्ये प्रवेश केला आहे. यावेळी उपस्थित विदर्भ अध्यक्ष लहुजी शक्ती सेना डॉक्टर रुपेशभाऊ खडसे, पंकज जाधव, जिल्हा प्रमुख लहुजी शक्ती सेना गौरवभाऊ गवळी, महानगर प्रमुख लहुजी शक्ती सेना झोंबाडे साहेब, विदर्भ सल्लागार लहुजी शक्ती सेना विनोद तिर्ले, तालुका अध्यक्ष लहुजी शक्ती सेना अशोकराव वानखडे, अंजनसिंगी श्रीकृष्णजी प्रधान, विकी बावणे, गजानन डोंगरे, संतोषराव वानखडे, विठ्ठलरावजी राळेकर, अध्यक्ष संजय गांधी निराधार योजना मनोज डहाके, अध्यक्ष भाजपा धामणगाव रेल्वे तालुका मोहनभाऊ गावंडे, अध्यक्ष धामणगाव रेल्वे शहर संजयभाऊ मेने, कृष्णाभाऊ मारोटकर, डॉक्टर राजेंद्रभाऊ पोपळघाटे, मंगेशभाऊ मारोडकर, महेंद्रभाऊ इंगडे, गजू इंगडे, गजू राऊत, विजय बनसोड, पवन पडोळे, अरुण मडावी, भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.